आज आपण आलू चाट तयार करणार आहोत आणि जी आलू चाटची जी टिक्की असते त्याच्यामध्ये ठेलेवाले कोणता पदार्थ टाकतात आणि एकदम सगळ्यांच्या घरी असतो तो पदार्थ, तर आणि सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आलू चाटची रेसिपी दाखवणार आहे. खूप मस्त होते आणि करायलाही सोपी आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आलू चाट, ragda pattisसुद्धा याला म्हणतात. तर सुरुवातीला मी इथे हे पिवळे जे मटर असतात ते घेतलेले आहेत. त्याला छान असं पहिले भिजवून ठेवले 5-6 तास, नंतर कुकरला छान लावून शिजवून घेतलेले आहे. मस्त असे शिजले पाहिजे. तर इथे मी एका मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि 3-4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदे छान असे परतून घ्यायचे आहे आणि चांगले लाल होतपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर मी इथे आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे, जास्त नाही घातलेली आहे, खूप मसाले वगैरे असे टाकायचे नाही याच्यामध्ये. तर थोडासा गरम मसाला इथे जिरं धने पावडर टाकून घ्यायचा आहे किंवा मग मसाल्यामध्ये तुम्ही जिरं धने पावडर टाकू शकता. तर याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेतलेला आहे मी, थोडीशी हळद, तिखट आणि मीठ घालायचं आहे आणि याला चांगला मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपं आहे, झटपट असं तयार होते. आणि हा शिजलेला मटर आहे, पुन्हा एकदा मी हा मटर अजून शिजवून घेतला, थोडंसं कडक वाटलं मला तर. तर याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे पाणी लागत असेल तर गरमच पाणी टाकायचं आहे. तर मी इथे थोडंसं बघा छान असे मस्त शिजलेले आहेत आणि मी इथे नंतर थोडंसं गरम पाणी कुकरमध्येच करून घेतलं आणि तेच पाणी इथे टाकून घेतलं, म्हणजे थोडासा रस्सा याचा पातळ झाला पाहिजे. तर याला बघा छान असा व्यवस्थित, खूप जास्त पातळही रस्सा करायचा नाही आणि खूप घट्टही करायचा नाही, मीडियम ठेवायचा आहे. तर आता इथे गरम मसाला टाकून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजेच हा आपला झटपट रगडा तयार झालेला आहे. बघा कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि 5 मिनिट उकळू द्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि आता आपण टिक्की बनवूया. तर मी इथे आलू घेतलेले आहे 1 किलो. तर एक आलू चांगले उकळून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आलूला चांगला मॅश करून घ्यायचं, असं हातानेच मॅश करायचं आहे. तिखट, मीठ, हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि इथे थोडंसं संध्या मीठ घालायचं आहे. संध्या मिठाने छान अशी चव येईल आपल्या आलू टिक्कीला. आणि कोथिंबीर टाकायचं आहे. आणि आता हे बघा, याला बाइंडिंगसाठी जे ठेलेवाले असतात ते तांदळाचं पीठच वापरतात. तर मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे इथे, कारण तांदळाचं पीठ स्वस्तही असते आणि परवडण्यालायकही असते, म्हणून ठेलेवाले सगळ्यात उत्तम तांदळाचं पीठ टाकतात, कोणीही कॉर्नफ्लॉवर वगैरे अजिबात टाकत नाही. आणि तांदळाच्या पिठामुळे छान अशी बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी टिक्की तयार होते आणि तेलसुद्धा पित नाही अजिबात. तर मी इथे फक्त असं वरून याची आता छोटे छोटे टिक्की तयार करून घेणार आहे, अशी गोलसर आणि चापट करून घेणार आहे थोडीशी. आणि आता मी रवा इथे बाइंडिंगसाठी वापरलेला आहे. इथे आपण डायरेक्ट असं अशी टिक्की तळली तरी चालते, पण मी चांगली दिसावी म्हणून याला थोडीशी रव्याची बाइंडिंग करणार आहे. म्हणजे असं रव्यामध्ये असं डुबवून असं हे करायचं आहे, टॅप करून घ्यायचं आहे आणि याला असं तळायचं आहे. हे अशी देखील तळली तरी चांगलीच लागते.
तर आता मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम करायला. अशाच टिक्क्या तयार करून घ्यायच्या आणि संपूर्ण टिक्क्या छान अशा डीप फ्राय करून घ्यायच्या. तुम्ही शॅलो फ्राय केल्या तरी चालेल, पण डीप फ्राय केल्याने पटकन आपलं काम सोपं जाईल आणि तेलसुद्धा पिणार नाही, अजिबात तेल पित नाही. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे ह्या आलू टिक्की अजिबात तेल पित नाही. तर बघा, संपूर्ण अशी आलू टिक्की आपण तळून घ्यायची आहे लो मिडियम गॅसवर किंवा मोठ्या गॅसवरही तुम्ही तळली तरी काही फरक पडत नाही. तर बघा, छान अशी बाहेरून खरपूस आणि आतून अशी सॉफ्ट आपली आलू टिक्की तयार होते इथे. तर आता प्लेटमध्ये सर्व करूया. तर आलू टिक्की सर्व करायसाठी इथे प्लेटमध्ये मी 2 आलू टिक्क्या घेतलेल्या आहेत. त्याला थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छान असा रगडा 3-4 चम्मच टाकून घेतलेला आहे. आणि इथे मी हिरवी मिरची, सांबार आणि पुदिन्याची चटणी टाकून घेतलेली आहे आणि चिंचेची चटणीसुद्धा टाकून घेतलेली आहे. कांदा टाकायचा आहे, आपल्याकडे शेव असते दिवाळीनंतरची उरलेली तीसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकायचं आहे. झाला आपला रगडा. इथे ragda pattis किंवा मग आलू चाट तयार झालेली आहे एकदम झटपट अशी. आणि इथे मी दही चाटसुद्धा केलेला आहे. इथे फक्त दह्याचा वापर केलेला आहे म्हणून याला दही चाट म्हणतात. तर बघा, मस्त असा आलू चाट इथे तयार झालेला आहे आणि जे टपरीवाले तयार करतात त्याच्याहीपेक्षा खूप छान असा टेस्टी आपला आलू चाट तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा.